नमस्कार. आजच्या ठळक बातम्या. श्री हनुमान मूर्ती प्राणप्रतिष्ठा कुंचोली येथे बावनव्या वर्धापनाच्या वर्धापन वर्षाच्या निमित्त येथे अखंड हरिनाम सप्ताह, ग्रंथराज ज्ञानेश्वरीचे पारायण, अनेक कार्यक्रम व कीर्तन सोहळा या काल्याच्या कीर्तनाने, महाप्रसादाने उत्साहात संपन्न. नायगाव तालुक्यातील कुंचोली येथे नागरिकांना ईश्वर सद्बुद्धी देत असल्यामुळे सात्विक देण्याची गावकऱ्यांची वृत्तीमुळे दरवर्षी धार्मिक उत्सव गत बावन्न वर्षापासून <clears throat> चालू असलेल्या या संतांच्या पदस्पर्शाने संत तुळशीराम महाराज, श्री संत दुंडा महाराज देगलूरकर, श्री संत सद्गुरू नराशा महाराज येवतीकर, डॉक्टर शिवलिंग शिवाचार्य महाराज अहमदपूरकर यांच्या पदस्पर्शाने व आशीर्वादाने कुंचोली येथील भाविक नागरिक सात्विक दान देण्याची वृत्ती असल्यामुळे कुंचोली येथे दरवर्षी दहा धार्मिक कार्यक्रम पुढील प्रमाणे. श्री हनुमान मूर्ती प्राणप्रतिष्ठा निमित्त अखंड हरिनाम सप्ताह, अखंड शिवनाम सप्ताह, अखंड तुळशीराम महाराज सप्ताह, अखंड दत्तनाम सप्ताह, अखंड हरिनाम सप्ताह जुनी कुंचेली, श्री विठ्ठल रुक्मिणी मूर्ती प्राणप्रतिष्ठा दिवस, श्री खंडोबा मूर्ती प्राणप्रतिष्ठा दिवस आणि गणेश उत्सव, दुर्गादेवी उत्सव, अखंड हरिनाम चातुर्मास उत्सव, अखंड शिवनाम चातुर्मास उत्सव, <clears throat> अखंड दत्तनाम चातुर्मास, वर्षाच्या बारा पौर्णिमा, वर्षाच्या बारा शिवरात्री, वर्षाच्या चोवीस एकादशी, अनेक महापुरुषाच्या जयंती यासाठी गावकऱ्यांनी सात्विक दान देत असल्यामुळे कुंचोली नगरीत बावनवा अखंड हरिनाम सप्ताह, ग्रंथ ज्ञानेश्वरी पारायण, कीर्तन सोहळा, अनेक कार्यक्रम अतिउत्साहाने गावकरी, पंचक्रोशीतील भाविक भक्तांच्या अनेक टाळकरी, अनेक नामवंत कीर्तनकार, गायक, वादक यांच्या उपस्थितीमध्ये दिनांक सत्तावीस जानेवारी दोन हजार पंचवीस ते तीन फेब्रुवारी दोन हजार पंचवीसपर्यंत चालू असलेला हा कार्यक्रम हरिभक्त परमपूज्य गुरुवारी किसन महाराज बरबडकर यांच्या किल काल्याच्या कीर्तनाने व नंतर महाप्रसादाने उत्साहात संपन्न झाला. सप्ताहातील दैनंदिन कार्यक्रम असे होते. दररोज पहाटे चार ते सहा श्रीची पूजा आणि काकडा आरती, सकाळी सात ते दहा ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण, सकाळी दहा सा दहा साडेदहा ते साडेबारा गाथा भजन, दुपारी चार ते पाच प्रवचन, सायंकाळी सहा ते सात पाच ते पाच ते सात हरिपाठ, रात्री आठ ते दहा हरिकीर्तनाचा व रात्री दहा नंतर हरिजागरण असे कार्यक्रम अतिउत्साहाने खालील साधुसंतांच्या उपस्थितीमध्ये संपन्न. ज्ञानेश्वरी व्यासपीठाचे शिवाजीराव पाटील इंगळे खानापूरकर, ज्ञानेश्वर पाटील शिंपाळे, चंपतराव डाकुरे पाटील कुंचेलीकर यांनी ज्ञानेश्वरीमध्ये अनेक भाविक भक्तांच्या सहकार्याने भाविक भक्तांच्या सोबत ज्ञानेश्वरी पारायण झाले. तर गाथा प्रमुख बाबुराव पाटील टाकळीकर आणि त्यासोबत असलेले टाळकरी मंडळी यांनी गाथा दररोज गाथ्याचे भजन करून केलं. तर हरिपाठ प्रमुख गंगाजी पाटील भोसले खतगावकर यांनी हरिपाठामध्ये अनेक भक्तांनी फुगडीचा आनंद घेऊन अनेक उत्साहाने हा कार्यक्रम संपन्न केला. तर काकडा प्रमुख हनुमंतपा महाराज तळेगावकर, मृदांगाचार्य विश्वेश्वर महाराज कोलंबीकर आणि तुकाराम महाराज मोकासदरा, गायनाचार्य बाबुराव पाटील टाकळी, गंगाजी पाटील भोसले खतगाव, रमेश पाटील खैरगाव, साईनाथ पाटील खैरगाव, बाबुराव पाटील राजुरे खतगाव, समस्त अनेक गावातील भजनी मंडळ आणि समस्त गावकरी भजनी मंडळ, नामवंत कीर्तनकार हरिभक्त परमपूज्य त्र्यंबक महाराज नंदगावकर, हरिभक्त परमपूज्य विष्णुदास महाराज तांदळीकर, हरिभक्त परमपूज्य दिगंबर महाराज गडगेकर, हरिभक्त परमपूज्य हनुमंत महाराज किनीकर, हरिभक्त परमपूज्य दत्ता महाराज वळसंगवाडीकर, हरिभक्त परमपूज्य ज्ञानेश्वर महाराज बरबडेकर, हरिभक्त परमपूज्य वासुदेव महाराज कोलिंबीकर, हरिभक्त परमपूज्य किशन महाराज बरबडकर यांनी काल्याचे कीर्तनाने नंतर महाप्रसादाने अतिउत्साहामध्ये हा कार्यक्रम संपन्न झाला. कुंचेली परिसरातील सर्व भाविक भक्तांनी भक्तांनी सातव्या दिवशी अतिउत्साहाने माऊली ज्ञानेश्वराची पालखी मिरवणूक नगर कुंचेली नगरीमध्ये नगर प्रदक्षिणा करीत असताना दारोदारी सडा टाकून रांगोळी काढून माय माऊल्या साधू संतांच्या पदस्पर्शाने दर्शन घेऊन आ भक्तिमय वातावरणामध्ये आणि या भा भाविक भक्तांनी या दिंड मिरवणुकीमध्ये सहभागी झाल्यात. आणि ती मिरवणूक मारुती मंदिरापाशी आल्यानंतर सर्व माई माऊलींनी आपल्या घरून पिठाचे दिवे अनेक दिवे तयार करून घेऊन आले होते. तर सर्व ब मंदिर आणि मंदिराच्या परिसरात आणि पूर्ण मंडपामध्ये दिव्यांनी प्रकाशमय करून टाकले. सर्व हा प्रकाश, हा दीप उत्सव, दीप उत्सवामध्ये ज्ञानेश्वरी ग्रंथातील अठरा अध्यायातील अठ्ठावीस ओवीचं सर्व सामूहिक वाचन करण्यात आलं आणि त्यानंतर आरती आरती झाली. आरतीनंतर हा प्रकाशमय जीवन मानवा जीवनामध्ये व्यसनाधीन होत असलेली तरुण पिढी कुठेतरी सुधारलं पाहिजे. साधू संतांच्या सहवासामुळे आणि साधू संतांच्या मार्गदर्शनामुळे होत असलेली व्यसनाधीन तरुण पिढी सुधारली पाहिजे आणि हा म्हणून हा कार्यक्रम अतिउत्साहाने गावकऱ्यांच्या सर्वांच्या सहकार्याने दरवर्षी जनजागृती करण्यासाठी, धर्माचा रक्षणासाठी अनेक अनेक कीर्तनकार, अनेक प्रवचनकारांनी प्रवचन करून गावकऱ्यांना उपदेशित केलेत आणि हा कार्यक्रम अतिउत्साहाने महाप्रसादाने गावातील अनेक भाविक भक्तांनी आणि परिसरातील भाविक भक्तांनी हा कार्यक्रमामध्ये अतिउत्साहाने सहभाग घेऊन हा आनंद उत्सव उत्सवामध्ये सहभागी झाले होते. असाच उत्सव दरवर्षी भगवंत ईश्वर आपणास सद्बुद्धी प्राप्त व्हावी आणि असेच धार्मिक कार्यक्रम होत जावे आणि या प्रत्येक धार्मिक कार्यक्रमामधून एखातरीत व्यसनापासून आपली सुटका व्हावी आणि या व्यसनापासून परावृत्त व्हावं आणि सद्गुणरूपी आणि सर्वांनी संघटितपणे एकोप्याने आपल्या जीव गावचा विकास व्हावा, गावामध्ये परिवर्तन व्हावं या हेतून ह्या साधू संतांच्या सहवासामध्ये हा उत्सव अति उत्साहामध्ये आनंदामध्ये संपन्न झाला. असे प्रसिद्धी असे प्रसिद्धी प्र समस्त गावकरी मंडळी गावकरी मंडळी यांच्या वतीने प्रसिद्धी देण्यात येत आहे.